नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, काय बोलावं हे सुचत नाहीये, काय म्हणजे कुठून सुरुवात करावी हे कळत नाही. तुम्ही आत्तापर्यंत माझ्या हे गेल्या वर्षभरात आमचे जेवढे म्हणून व्हिडिओ झाले त्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही चक्रधर म्हणून आमच्या भास्कर तथा बाळू मुननकरला तुम्ही बघितलंय. कधी तो चक्रधर म्हणून म्हणजे आमचा ड्रायव्हर कायमचा म्हणून माझी गाडी त्यांनी स्वतःच्या सारखी सांभाळली म्हणून तो, किंवा कधी आमच्या बरोबर यायचा तेव्हा तीर्थयात्रेला आम्ही जायचो तेव्हा श्रद्धाळू भक्तगण म्हणून, पर्यटन क्षेत्रावरती गेलं तर हौशिक पर्यटक, आणि आम्ही हॉटेलमध्ये गेलो तर तो खाद्यरसिक म्हणून तुमच्या समोर यायचा. पण आजपासून एक महिन्यापूर्वी म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी अचानक हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्याचं निधन झालं. काय म्हणजे मला काही काही संगतीत लागली नाही या सगळ्या गोष्टींची एकंदरीत. एवढा म्हणजे तो तुम्हाला सांगतो, माझ्या मला मला तो मुलासारखा होता. सगळी पर सर्वतोपरीने माझी तो काळजी घ्यायचा. आमच्या घराच्या बाबतीत मी त्याच्यावर विसंबून आमची सौभाग्यवती इथे महिना महिना दोन दोन महिने एकटी राहायची आमच्या घरी. काही कुठलाही प्रॉब्लेम, लाईट गेलेत बाळू लाईट गेले रे, इन्व्हर्टर बसवायचा आहे बाळू, इन्व्हर्टर बसवायचा आहे, टी व्ही बिघडला बाळू, टी व्ही बिघडला, सबमर्सिबल पंप बिघडलाय बाळू, पंप बिघडलाय, काहीही सांगितलं तरी तो येऊन त्या समस्येचं निवारण करणार. माझ्या मुलाचा तो सर्वात लाडका काका होता. माझा मुलगा रात्री बेरात्री पावसातून त्याच्याबरोबर ॲडव्हेंचर करायला फिरायचा. आम्ही कधीही त्याच्यावर विसंबून माझ्या मुलाला कायम आम्ही त्यांच्याबरोबर पाठवायचो. परवाच्या दिवशी जेव्हा मी माझ्या मुलाला ही गोष्ट सांगितली म्हणजे एक महिन्यापूर्वी, त्यावेळेला तो म्हणाला, आता बाबा काय म्हणजे आता तिकडे आपल्याला सावंतवाडीला म्हणजे आपल्या गावच्या ज्या घरी अखेरीच्या, मी आता काय म्हणून येऊ? माझा काकाच गेला जो माझ्या सर्व इच्छा पूर्ण करायचा, त्याच्याबरोबर मी खूप धमाल करायचो. त्याची पत्नी म्हणजे आमची शुभदा शुभदा वहिनी, ती माझ्या मुलाला प्रेमाने जेवायला घालायची. तो म्हणाला, बाळू काकाच राहिला नाही तर आता मी काय समजून तिथे येऊ?
मंडळी, काही ग्लिम्सेस तुम्हाला बाळूची मी दाखवतोय. आता हे आमचे खाद्यरसिक बाळू तथा भास्कर मुननकर, या त्यांच्या पत्नी शुभांगी आणि हे आमचे दुसरे परममित्र दिलीप भैरे, हे आता चव घेऊन तुम्हाला याचं रिपोर्ट देतील.
गरवा एकदम फ्रेश आहे.
आत्ता माझ्यासमोरच तळत होते ते, म्हणजे तुमच्या भाषेत भाजत होते. अख्खा महाराष्ट्र हा तळतो, फक्त सिंधुदुर्ग भाजतो. ही सोलकडी आहे,
पण आपल्या मालवणी पद्धतीचीच कोकम कढी केलेली आहे.
मालवणी पद्धतीची ही सोलकडी आहे.
टेस्ट पण अप्रतिम आहे.
वा. तेव्हा आता हे आस्वाद घेतायत, आपणही आपलं.
एवन जबरदस्त. आपण जी खातोय मिसळ आणि ही याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
टेस्ट कशी झाली आहे? छान, व्यवस्थित ना?
जबरदस्त. हो.
पण ते कयाकिंग करून आपण एवढे जण आहोत ना, मग ते कयाकिंग करून आहे ना शूटिंग करता येणार नाही.
हा, बरोबर.
हे आमचे चक्रधर बाळू मुननकर आज लालम लाल होऊन आलेले आहेत.
ते वलवायला लागतं.
नाही नाही चष्मा
चष्मा दे.
गाडीत या खाली ना गाडीला.
अरे आपले चष्मा आणायला पाहिजे होता तुझं गॉगल प्रत्येक.
अरे हो,
हे उत्साही पर्यटक, हे एक उत्साही पर्यटक आहेत. मंडळी, खवणे बीचवरून आम्ही मॅनग्रोव्हच्या सहलीला निघालेलो आहोत. स्वामी समर्थ महाराज की जय.
की जय.
स्वामींचा ध्वज पुढे आहे,
ही आम्ही होडी केलेली आहे. समोर तिथे कुठलं तरी देऊळ दिसतंय.
तिकडे द्यायला. हे काय प्रोफेशनल आहे.
फक्त इथे
हे आता इथले कोण लोकल करतात त्यांना द्यायला पाहिजे. काय हो, हा हे काय प्रोफेशनलच सगळे करतात.
हा
असे कोणतरी एकाच दुसरे असले त्यांना दिलं ना ते स्किल्स टावर होतात.
हो हो हो, हे
आपल्या लोकांना तथा भास्कर मुननकर यांनी ही इथे सुरमई थाळी घेतली आहे. जरा सांगा याच्यात काय आहे, मला कळत नाही.
सुरमई पीस एक मोठा साईजमध्ये, चपाती, हे आमचं सुंगट असते सुकी, त्याची भाजी, कोशिंबीर, सोलकढी, हे आमचं शिंपल्याचं आणि मच्छी आमटी.
हम्म हम्म चव घेऊन बघा.
जवळ्याची मस्त भाजी झालेली आहे.
फ्रेश मासा आहे, व्यवस्थित शिजलेला आहे.
वा, ती तुम्ही बघा. खरं सांगायचं ना तर आमच्या आकेरी इथल्या घराचा एक कोपरा म्हणजे मी, माझी पत्नी आणि माझा मुलगा, आमचे पाहुणे देखील, कुणीही पाहुणे आमच्या घरी आले तरी सुद्धा बाळू त्यांच्या सेवेला हजर असायचा, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायचा. कुठेही घेऊन जा, तिकडे जा, तिकडे जा, त्यांच्याबरोबर ड्रायव्हर म्हणून फिरायचा, वाटाळ्या म्हणून फिरायचा, सगळं करायचा. तर त्यामुळे आम आम्ही आणि आमच्या परिवारात आणि आमचं जे घर आहे त्या घराचा एक कोपरा हा बाळूने व्यापलेला होता. आज तो अचानक रिकामा झालाय आणि त्यामुळे आमचं मन हे सैरभैर झालेलं आहे. चक्रधर मिळतील हो, पण एवढा जीवाचा सखा कुठून मिळणार? बरं, गंमत अशी आहे, त्याची कुंडली बघून मला याच्यावर गंडांतर आहे याचा अंदाज आला होता आणि म्हणून त्याची शांती करण्यासाठी मी स्पेशली मुंबईहून इथे आलो होतो महामृत्युंजय शांती करायला. आणि सात तारखेला आम्ही महामृत्युंजय शांती करणार होतो. सहा तारखेला सकाळी देवाने बाळूला आमंत्रण दिलं. बली असी केवलम ईश्वरेच्छा. असो, आज त्याला एक महिना झालेला आहे जाऊन, मासिक पुण्यस्मरण आहे त्याचं, तर त्याला भावपूर्ण श्रद्धांजली.